हाय हॅलो सगळ्यांना. तर चला, आज खूप दिवसांनी लॉंग व्हिडिओ शूट केला आहे मी. तसं तर शूट बरेच दिवस झाले केला आहे, पण आहे ना व्हिडिओ एडिट करायला आणि पोस्ट करायला मला वेळही नव्हता आणि मूडही नव्हता बरं का. तर हा व्हिडिओ तसं तर दिवाळीच्या आधीचा 2 दिवसाचा आहे बरं का. त्याच्यामुळे मग आता लेट पोस्ट करते, कारण हे तसंच होतं. कारण हे होतं की माझ्या सासूबाईंचं ऑपरेशन झालं गुडघ्याचं आणि त्याच्यानंतर त्यांचा बीपी हाय झाल्यामुळे त्यांना 2-3 दिवस ICUमध्ये ठेवलं होतं. त्यामुळे आम्ही सगळे थोडेसे टेन्शनमध्येच होतो. त्यामुळे आमची दिवाळी सगळी दवाखान्यातच गेली. दिवाळी दवाखान्यात जा घरी ये असंच चालू होतं. पुण्याला जा घरी ये, हे जायचे मी जायचे, माझे मिस्टर मुलं पण जायची, आयुष पण जायचं PMTने वगैरे. त्याच्यामुळे सगळं जा ये चालूच होतं. त्यामुळे सण आला कुठे आणि गेला कुठे ते काही कळलंच नाही. आता सगळ्या मैत्रिणी माहेरी गेल्या, आल्यासुद्धा काही अजून माहेरीच आराम करतात. मला फोन करतात की तू गेली होतीस का नाही माहेरी. आता त्यांना मी सांगितलं की माझ्या सासूचं ऑपरेशन झाले आणि आता त्यामुळे आम्हाला काही यंदा दिवाळी हा सण नॉर्मल दिवसांसारखाच आहे, म्हणजे असं विशेष काही केलंच नाही बरं का दिवाळीमध्ये. तर दरवर्षी माझी म्हणजे फराळ आहे ना पूर्ण दिवाळीला म्हणजे लक्ष्मीपूजनाला तयार असतो. पण यावेळेस म्हणजे पहिल्यांदाच असं झालं माझं लग्न झाल्यापासून की दिवाळीला यावेळेस फक्त मी मुरमुरे सॉरी चिवडा आणि लाडूच ठेवले होते. बाकीचा होता फराळ तो म्हणजे माझ्या मैत्रिणींनी दिला होता थोडा थोडा नाही का डब्बा भरून, त्यातलंच मी देवापुढे ठेवलं होतं. पण माझं घरगुती बनवलेले दोनच गोष्टी होत्या. तर रव्याचे लाडू तर मी पाठीमागच केले होते, तुम्हाला माहिती आहे, आधी 2 दिवसापूर्वीच केले होते. पण बाकीचं काय करायचं एवढा मूड नव्हता. पण त्यात काय झालं ना, खरं तर मी बाजारही आणला नव्हता दिवाळी करायला. म्हटलं बघू ऑपरेशन झाल्यावरती, कारण आत्यांचं ऑपरेशन होऊन ते दिवाळीच्या दिवशी त्यांना डिस्चार्ज मिळणार होता. पण बाकीच्या गोष्टी एवढ्या वाढत गेल्या ना की पुढे आता मी सगळं काही तुम्हाला डिटेलमध्ये नाही सांगू शकत. पण भरपूर नाही का त्यांचं दुखणं वगैरे ICUमध्ये ठेवणं आणि भरपूर टेन्शनचंच काम होतं. त्याच्यामुळं मग बाजार पण आणायचं काय माझ्या मनात नव्हतं. म्हटलं बघू आत्यांना जेव्हा बरं वाटेल घरी आणतील ना तेव्हाच बघू दिवाळी करायची का नाही. पण आत्यांच्या तब्येतीच्या विषयी चौकशी करायला म्हणजे माझ्या मिस्टरांच्या आत्या आहे ना जवळच्या, त्यांचा फोन आला होता मला की मला म्हटलं की सुवर्णा तुला असं वाटेल की नाही का आत्याचं दुखतं दिवाळी करायची नाही, पण असं काही करू नको, तू नाही केलं तर तुझ्या लेकराला कोण खायला देईल, किती जास्त करायची तर ह्यावेळेस थोडी थोडी कर पण दिवाळी कर, नाही तर तू करायचीच नाही, मला माहिती आहे तुझा स्वभाव, असं म्हटलं. आणि मला पण ते पटलं, म्हणलं खरं आहे, माझं मी जर केलं नाही तर माझ्या मुलांना कोण देणार नाही का खायला. त्याच्यामुळे आता पाहुणे रावळे तरी आणले तरी किती 4-4 लाडू 4-4 करंजा असंच आणतात ना. आणि जे घरामध्ये बनवलेलं जे पोरं मनसोक्त खातात ना ती माझ्या पाहुण्यांनी आणलेल्या फराळमध्ये कुठे येते, हो की नाही. तर चला घरातली कामं आवरून घेतली आणि म्हणलं चला आता आज आहे ना मस्त चिवडा बनवून घेते. तर चिवडा बनवायची पद्धत बऱ्याच जणांची वेगवेगळी असते, तर तशी माझी थोडीशी पद्धत थोडीशी वेगळी आहे. तर त्या चिवड्यामध्ये टाकण्याचं मटेरियल तर सगळ्यांचं सेमच असतं, फक्त फरक असतो तो म्हणजे कोणी भडंगचा बनवतो, कोणी भासके पोह्याचा बनवतो, कोणी वेगळ्या ते पातळ पोह्यांचा बनवतो. भरपूर याचे नाही का चिवडे वेगवेगळे बनवतात. तर मी ना नेहमी भडंगचा चिवडा बनवते बरं का. तर आता मी सगळा चिवडा बनवण्यासाठी ना जे भाजके सॉरी मुरमुरे ते सगळे चाळून घेतले. त्याच्यानंतर मक्याचे पोहे ना ते पण चाळून घेतले, कारण ना किती नाही म्हटलं ना ते भरताना थोडंफार त्याच्यामध्ये हे असतंच नाही का, फुफाटासारखं असतंच थोडंफार. मग सगळं चाळून घेतलं आणि जेवढं काय मला त्याच्यामध्ये टाकायचं ते सगळं काही इथं तळून घेतले बघा ताटामध्ये. आणि मग त्याच्यानंतर त्या मोठ्या पातेल्यामध्ये मी घमेल्यामध्ये मुरमुरे घेतलेत आणि बाकीचं काहीच मी त्याच्यामध्ये आधी टाकत नाही. बरेच जण काय करतात, मुरमुऱ्यामध्ये आधी जेवढं काय टाकायचं नाही सगळं तळलेलं त्या मुरमुऱ्यावरतीच टाकून घेतात. आणि मग लास्टमध्ये ही प्रोसेस तर सगळ्यांची सेमच असते चिवडा बनवताना, की तेलामध्ये मसाला टाकायचा आणि गॅस बंद करून तो गरम तेलामध्ये टाकून हलवून मग ते मिक्स करायचं. तर माझी पद्धत हीच थोडीशी वेगळी आहे की मुरमुऱ्यामध्ये मी डायरेक्ट हे टाकत नाही बाकीचं तळलेलं, आधी मी डायरेक्ट मसाला टाकते तेल टाकलेला आणि मग ते सगळ्याला व्यवस्थित लागून झालं ना की मग मी बाकीचं टाकत असते. ते याच्यासाठी की आपण त्याच्यामध्ये भाजके ते सॉरी मकीचे पोहे टाकतो, परत कोथिंबीर टाकतो तळलेली, कढीपत्ता टाकतो. मग हे सगळं टाकतो ना त्याच्यामध्येच तो मसाला अडकून पडतो आणि मग असं व्यवस्थित लागला जात नाही, अडकून राहतो. आणि खाताना पण काय होतं ना, तोंडात जर आलं ना तर एकदम पटकन असं तिखट लागलं जातं, कधी मीठ पण एकाच ठिकाणी जास्त पडतं असं होतं ना. त्याच्यामुळं मग मी ह्या पद्धतीने चिवडा म्हणजे असा मिक्स करून घेत असते. तर हीच की त्याच्यामध्ये नाही का तेल सगळीकडं मसाला सगळं लागला जावं म्हणून असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं ना की मग त्याच्यानंतर मी थोडीशी पिठी साखर टाकते मिक्सरला बारीक करून आणि त्याच्यानंतर मीठ टाकून व्यवस्थित हलवून घेते चांगलं सगळीकडे नाही का असं अजिबात पांढरे मुरमुरे दिसत नाही बघा, किती छान व्यवस्थित सगळे मुरमुरे पिवळे झाले, सगळीकडे मसाला अगदी व्यवस्थित लागलाय. आणि मग त्याच्यानंतर मग सगळं मिक्स करायचं, जेवढं काय तुम्ही टाकायचं असं तुम्हाला नाही का त्याच्यामध्ये तळणाचं ते. आता हे ताटामध्ये मी काढलं होतं ना, तर तसं तर ताटाला भरपूर तेल लागले, त्याच्यामुळे मी ते सगळं निखरून घेत होते. तर मी त्याच्यामध्ये डाळ्या, खोबरं, शेंगदाणे, आता काजू बदाम मी नाही टाकत, बरेच जण टाकतात पण मी नाही टाकत. आणि हिरवी मिरची, लसूण तळून घेतला, परत कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं तळलेलं शेंगदाणे हे सगळं टाकलं आणि किती तेल आहे बघा ताटामध्ये, ते सगळं निकळून घेतलं. आणि मग त्याच्यानंतर लास्टमध्ये हे भाजके भाजके सारखं भाजके पोहेच येते, मक्याचे पोहे मी त्याच्यामध्ये टाकून घेत असते. याच पद्धतीने मी चिवडा बनवत असते आणि दरवर्षी, आणि माझ्या मुलांना पण असाच चिवडा आवडतो. तर हा मी ना चिवडा 1.5 किलोचा बनवला, जास्त काही सामान आणलं नाही, मी एक एकच किलो आणले. आता बाकीचं अजून काय आमच्या सासूबाईंना डिस्चार्ज दिलेला नाही, जेव्हा त्या घरी येतील जरा त्यांना बरं वाटेल ना तेव्हा मग बनवेल, म्हणजे जेणेकरून नाही का त्यांना पण ते दिवाळीचं नाही का फराळ खाता येईल. कारण आता दवाखान्यात कसली काय दिवाळी, कसलं फराळ आणि काय काहीच नाही, कारण दुखणंच पाहता पाहता गेलं त्यांना पण आणि आम्हाला पण. त्याच्यामुळे मग म्हटलं त्या बऱ्या होऊन आल्या ना की बाकीचं बी मी करेल, म्हणजे त्यांना पण खाता येईल. तर बघा फायनली आपलं असं सगळं मिक्स करून झालं आणि खूप छान कलर आला आहे चिवड्याला बघा. एकदम मसाला पण प्रॉपर लागला आणि टेस्ट पण खूप छान होते. पण आता टेस्ट काय आपल्याला बघता येत नाही, कारण आपण देवाला ठेवल्याशिवाय नाही का दिवाळी काय टेस्ट करून बघत नाही. त्याच्यामुळं मग आता सगळं व्यवस्थित आता मी हलवून घेते.
खूप छान चिवडा झाला आहे. तर आता चला मग, कशी वाटली माझी चिवडा बनवण्याची पद्धत ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ पाहणारे माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर आता मी ते सगळं मिक्स करून झालं ना की त्याच्यामध्ये आता हे फरसाण टाकते अर्धा किलो. म्हणजे शेव वगैरे मी टाकत नाही, बरेच जण शेव तळून टाकतात, तर मी फरसाणच टाकत असते. तर हे अर्धा किलो होतं घरात, तेच मी त्याच्यामध्ये मिक्स केलं आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स करणार. आणि चिवडा व्यवस्थित गार झाला ना की मग मी डब्यामध्ये भरून ठेवणार. तर चला, आत्ताशी आपला दिवाळीचा, आता तर दिवाळी होऊन गेली, पण दिवाळीचा आत्ताशी दुसरा मेनू तयार झाला, तो म्हणजे एकदम खमंग आणि जिभेची चव वाढवणारा चिवडा. तर चला मग, व्हिडिओ तेच एंड करते. Bye bye.